पुण्याच्या मुंढवा येथील पीओ कार्टन हॉटेलमध्ये एम I T कॉलेजच्या विद्यार्थ्यांची फ्रेशर पार्टी आयोजित करण्यात आली होती. या पार्टीसाठी सहाशे ते सातशे विद्यार्थ्यांना आमंत्रण दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात आठशे ते एक हजार विद्यार्थी उपस्थित झाल्याने मोठी गर्दी झाली. परिणामी रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली आणि स्थानिकांनी याला विरोध केला. त्यावर काही विद्यार्थ्यांनी स्थानिकांशी वाद घातल्याने गोंधळ उडाला. या गोंधळावर पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. तपासादरम्यान ही पार्टी परवानगीशिवाय आयोजित केल्याचं समोर आलं. त्यामुळे मुंढवा पोलिसांनी हॉटेल व्यवस्थापन आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी विरुद्ध एनसी घेऊन तक्रार नोंदवली.
मुंढव्यामधील ए बी सी चौक ते ताडीवाला या रोडवरील एका हॉटेलमध्ये एम I T कॉलेजमधील प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांची एका इव्हेंट मॅनेजमेंटनं त्या ठिकाणी पार्टी ठेवलेली होती. इव्हेंट मॅनेजरनं विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या प्रशासना व्यतिरिक्त संपर्क करून त्या ठिकाणी फ्रेशर पार्टी ठेवलेली होती आणि त्या पार्टीकरिता साधारणतः सहाशे सातशे मुले हे इन्व्हायटेड होती, परंतु गर्दी त्यापेक्षा जास्त झाल्यामुळं त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आणि बाहेर मुलींचं वगैरे प्रमाण जास्त असल्यामुळं स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी विरोध करून त्या ठिकाणी गोंधळ घालण्यात घातला.
या फ्रेशर पार्टीचं आयोजन कोणी केलं होतं, त्यांची नावे काय आहेत?
या फ्रेशर पार्टीचं आयोजन हे एका खाजगी इव्हेंटवाल्यांनी त्या हॉटेलमध्ये केलेलं होतं. त्या बाबतीत हॉस्टेल वार्डन किंवा महाविद्यालयीन प्रशासनाचा काय संबंध आहे का याबाबत पोलिसांचा चौकशी तपास चालू आहे.